मी आज भारतीय जनता पार्टीकडे मागणी केली होती, इंटरव्ह्यू वगैरे दिली होती, पण फोन येईल म्हणून असं सांगण्यात आलं. शेवटपर्यंत काय आम्हाला फोन आलेला नाही. आज वार्ड क्रमांक 23मधून अपेक्ष उमेदवारी या ठिकाणी दाखल केलेली आहे. आज त्या ठिकाणी ओबीसीमधून तसं म्हणलं तर स्थानिक उमेदवाराचा विचार केलेला नाही, आयात म्हणून दुसरा 20चा उमेदवार तिथं आणून त्यांना आज फॉर्म दिलेला आहे. त्या दरेखुर्द भागात पूर्वीपासून मी 20 वर्षापासून काम करत आहे. त्या ठिकाणी पंचायत समिती गणसुद्धा आरक्षित मागच्या वेळा पडलेला होता, ते सुद्धा त्यावेळेला मागणी केली, थांबायला लावला. त्यावेळेला सुद्धा स्थानिक उमेदवार एकही नाही तिथला. आज आमच्या अन्याय झालेला आहे. आज तिथं ग्रामपंचायत एवढी मोठी असताना दरेखुर्द ग्रामपंचायत 11 सदस्यांची ग्रामपंचायत होती आणि जवळजवळ 65% हा आमचा तिथं मतदार तिथं 23ला आल्यामुळं आम्ही आमचा विचार केला नाही. यासाठी आम्ही स्वतंत्र अपक्ष म्हणून या ठिकाणी फॉर्म अर्ज भरलेला आज या ठिकाणी दाखल केलेला आहे.